नमस्कार मंडळी, आज आपण बनवणार आहोत एकदम झणझणीत आणि घरच्या घरी हॉटेलला टक्कर देणारं काळ्या मसाल्यातलं गावरान चिकन. तर हा मसाला इतका स्वादिष्ट आहे की एकदा खाल्लं की परत परत खायची इच्छा होईल. चला तर मग लगेच सुरू करूयात ही स्पेशल रेसिपी. तर इथे मी घेतलेलं आहे 1 किलो गावरान चिकन. तर चिकन मी स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. त्यामध्ये एक चम्मच हळद घालायची आहे आपल्याला, त्याचबरोबर 2 चमचे मीठ घालून घ्यायचं आहे आणि याला व्यवस्थित टॉस करून आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे किंवा तुम्ही हाताने पण मिक्स करून घेऊ शकता. आता हे व्यवस्थित मिक्स झालं की याला थोडं आपल्याला साईडला ठेवून द्यायचं आहे. तर इथे मी घेतलेलं आहे आलं, हिरवी मिरची, स्वच्छ धुतलेली कोथिंबीर आणि लसूण. तर आलं, लसूण, हिरवी मिरची आणि कोथिंबीर हे आपण एकत्र मिक्स करून मिक्सरमधून फिरवून घेणार आहोत. त्याची बारीक पेस्ट करून घेणार आहोत. तर बघू शकता इथे मी मिक्सरला फिरवून त्याची बारीक पेस्ट करून घेतलेली आहे. तर आता सगळ्यात अगोदर मी गॅस ऑन करून घेते आणि त्याच्यावरती एक पातेलं ठेवते. इथे तुम्ही चिकन कुकरमध्ये सुद्धा शिजवू शकता, पण चिकनला जास्त वेळ लागत नाही, तर मी पातेल्यामध्येच शिजवून घेणार आहे. तर पातेल्यामध्ये मी थोडंसं तेल घालून घेतलेलं आहे, साधारण 1 ते 2 चमचे मी तेल घालून घेतलेलं आहे. आता यामध्ये एक बारीक चिरलेला कांदा मी घालून घेतलेला आहे. तर कांदा छान सोनेरी रंगाचा होईपर्यंत आपल्याला याला परतून घ्यायचा आहे. कांदा सोनेरी रंगाचा झाला की यामध्ये जे आपण मिक्सरला पेस्ट केली होती तर त्यातले 2 ते 3 चमचे आपल्याला याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर ते हे छान परतून झालं की याच्यामध्ये जे आपण चिकनला हळद मीठ लावून ठेवलेलं होतं ते चिकन आपल्याला याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि त्याला व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. याला छानपैकी मिक्स करून झालं की याच्यावरती आपल्याला एक ताट ठेवायचं आहे आणि ताटावरती आपल्याला पाणी घालायचं आहे. आता चिकनला छान पाणी सुटेल, छान एक वाफ काढून घ्यायची आहे आपल्याला त्याची. बघू शकता चिकनचं स्वतःचं पाणी त्याला सुटलेलं आहे. त्याला परत एकदा व्यवस्थित हलवून घ्यायचं आणि याच्यामध्ये आपल्याला ते वरचं गरम पाणी टाकून घ्यायचं आहे. तर चिकन आपलं शिजून होतंय तोपर्यंत आपण मसाला तयार करून घेऊयात. तर इथे मी घेतलेला आहे दगडी फूल, त्याचबरोबर खोबऱ्याचे काप, धणे, जिरे, लवंग, मिरे आणि तमालपत्र. त्याचबरोबर 2 मोठ्या आकाराचे उभे चिरलेले कांदे मी घेतलेले आहेत. तर पॅनमध्ये कांदा घालून घ्यायचा आहे आणि छान तपकिरी रंग येईपर्यंत कांदा आपल्याला परतवून घ्यायचा आहे. कांद्यामध्ये मी थोडंसं तेल घातलेलं आहे आणि याला छानपैकी आपल्याला परतवून घ्यायचं आहे. तर बघू शकता कांदा छान परतवून झालेला आहे. आता यामध्येच घालायचं आहे आपल्याला दगडी फूल आणि याच्यामध्ये अजून तेल घालून आपल्याला छानपैकी याला पण परतवून घ्यायचं आहे. तर काळा मसाला आहे त्याच्यामुळे आपल्याला याला थोडंसं जास्त काळसर भाजून घ्यायचं आहे. तर कांदा आणि दगडी फूल जे आहे ते आपल्याला काळसर भाजून घ्यायचं आहे आणि बाकीचं जे आहे ते आपण सोनेरी रंगाचं भाजून घेणार आहोत.
तर बघू शकता कांदा आणि फूल आपलं भाजून झालेलं आहे. तर आता जे बाकीचे जिन्नस आहेत, खोबरं, धणे, तर ते आपल्याला जास्त भाजायचे नाही आहेत, नाहीतर आपला जो मसाला आहे तर तो कडूसर लागण्याची शक्यता असते. त्याच्यामुळं आपण याला लालसरच भाजून घेणार आहोत. खोबरं भाजून झालं की आता यामध्ये धणे आणि बाकीचे जे जिन्नस आहेत तर ते सगळे आपण एकत्रच भाजून घेणार आहोत. आणि हे मसाले जर जास्त भाजण्यात आले तर मग मसाल्याला करपट वास येण्याची शक्यता असते. त्याच्यामुळं जास्त भाजून घ्यायचं नाही आहे आपल्याला, फक्त कांदा आणि फुलंच आपण जास्त भाजून घेणार आहोत. तर बघू शकता इथे मसाला भाजून झालेला आहे आणि चिकन हे आपलं छान शिजून तयार आहे. तर हे शिजलेलं जे चिकन आहे तर ते मी वेगळ्या भांड्यामध्ये काढून घेणार आहे आणि याच पातेल्यामध्ये मी रस्सा बनवायला घेणार आहे. तर तेल मी थोडंसं जास्तच घेतलेलं आहे, इथे 4 ते 5 चमचे मी तेल घेतलेलं आहे. जर तर्रीवाला चिकन हवं असेल तर तेल जास्तच घ्या, नाहीतर मग कमीही घेऊ शकता. तर आता तेलामध्ये मी 2 ते 3 चमचे लाल तिखट घातलेलं आहे. हे घरगुती लाल तिखट आहे. त्याचबरोबर धणे जिरे पूड घातली आहे 1 चमचा आणि यामध्ये 1 चमचा काश्मीरी लाल तिखट घातलेला आहे, ज्याने रंग सुंदर येईल. तर आता हे मस्तपैकी आपल्याला थोडंसं फ्राय करून घ्यायचं आहे आणि यामध्ये आपल्याला घालायचं आहे आलं लसूणची पेस्ट आणि याला व्यवस्थित आपल्याला परतवून घ्यायचं आहे. जर तुम्हाला अगदीच काळसर भाजी हवी असेल तर याला तुम्ही जास्त पण फ्राय करू शकता. तर आता यामध्ये घालून घ्यायचं आहे आपल्याला जे आपण वाटण बनवलं होतं, काळा मसाला तयार केलेला होता, तो आपल्याला याच्यामध्ये घालून घ्यायचा आहे आणि याला व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. व्यवस्थित मिक्स झालं की याला झाकून ठेवायचं आहे आणि याला याच्या जोपर्यंत कडा तेल सोडत नाहीत तोपर्यंत आपल्याला याला ठेवायचं आहे. बघू शकता पूर्ण कडाने तेल सुटलेलं आहे आणि मसाला जो आहे तो आपला रेडी झालेला आहे. त्याला एकदा परत मिक्स करून याच्यामध्ये आपण शिजलेले चिकन घालून घेणार आहोत. आता पूर्ण चिकन घालून घेतल्याच्या नंतर आपल्याला हवं आहे तेवढं पाणी आपल्याला घालून घ्यायचं आहे आणि शक्यतो आपण गरमच पाणी घालून घेणार आहोत, थंड पाणी आपल्याला नाही घालायचं आहे. तर आता जेवढा रस्सा पाहिजे तेवढा आपण पाणी घालून घेणार आहोत. त्यामध्ये घालायचं आहे आपल्याला चवीपुरतं मीठ आणि इथे मी घातलेला आहे 1 चमचा यसवर. तर हा यसवर जो आहे तो घरी बनवलेला आहे. याच्यामध्ये बाजरी आणि थोडेसे डाळी मिक्स करून त्याला भाजून त्याचे पावडर तयार करून घेतलेली आहे. तर याने जे आपला रस्सा आहे त्याला थिकनेस छान येते.
आणि याने एक गावठी जो स्वाद असतो तो पण येतो. तर याची पण रेसिपी जी आहे तर ती मी लवकरच अपलोड करेल. तर अशा पद्धतीने आपली भाजी उकळलेली आहे आणि तयार झालं आहे आपलं झणझणीत काळ्या मसाल्यातलं गावरान चिकन. तर रेसिपी नक्की ट्राय करा आणि आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.